नमस्कार मंडळी मंडळी मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, राज्यात अनेक जिल्ह्यात शेती पिकाचं नुकसान झालं, शेतकऱ्यांच्या हातात आलेलं पीक पूर्णपणे उद्ध्वस्त झालं आणि त्यानंतर शेतकऱ्यांच्या माध्यमातून, पुढाऱ्यांच्या माध्यमातून बच्चू कडू असतील, रविकांत तुपकर असतील, राजू शेट्टी असतील, जानकर असतील, त्याचबरोबर नवले साहेब असतील, मराठा समाजाच्या त्यांनी नेतृत्व केलं आणि मुंबईत गेलेला जो काही मोर्चा असेल तो मार्गी लावला, जो काही मोर्चा असेल तो सक्सेस करून दाखवण्यात आला. आणि त्यानंतर मनोज जरांगे असतील यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात निर्णय घेण्यात यावा अशी मागणी केली जात होती आणि नागपूरचं नाक दाबल्यानंतर कुठेतरी सरकारला जाग आली आणि त्यानंतर शेतकऱ्यांची कर्जमाफी ही केली जाऊ शकते अशा पद्धतीच्या चर्चा आता होऊ लागलेल्या आहेत. त्याचबरोबर शेतकऱ्यांचं जे काही नुकसान झालं असेल त्याला अधिकची मदत असेल, पेरणीसाठी पैसे असतील, दिव्यांगाचा प्रश्न असेल, हा मार्गी लागण्याची शक्यता आहे. आणि बच्चू कडू यांना जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली किंवा जरांगे पाटील यांनी जे काही समर्थन दिलं त्या संदर्भात कुठेतरी सरकारला जाग आली आणि त्यानंतर मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार असतील, एकनाथभाई शिंदे असतील यांच्या माध्यमातून मुंबईला बोलवण्याचं काम करण्यात आलेलं आहे आणि आता वर्षा बंगल्यावरती काहीच वेळात ही चर्चा होणार आहे. आता ही नेमकी जर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात जर निर्णय घेण्याचा प्रयत्न केला किंवा तसा निर्णय जर घेतला तर मग शेतकऱ्यांची कर्जमाफी किती लाखापर्यंत केली जाणार, त्याचबरोबर जे काही कर्जमाफीचा प्रश्न असेल तो कधी मार्गी लागणार, मग शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी केली जाणार, सरकार काही आश्वासन देते का, आणि जर सरकारने आश्वासन दिलं का चाल ढकल करण्याचा प्रयत्न केला तर बच्चू कडू हे काय निर्णय घेतील आणि त्याचबरोबर जे काही शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल त्याच्या संदर्भात जर राज्य सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री फडणवीस यांच्या माध्यमातून काही निर्णय घेण्यात आला तर मग शेतकऱ्यांची कर्जमाफी कोणत्या केली जाणार, त्याचबरोबर जी काही शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल ही किती दिवसात केली जाणार याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मंडळी, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तुम्ही तर चॅनलला या साईडला काळं बटन दिसेल सबस्क्राईबचं, त्याला क्लिक करा, जेणेकरून तुम्ही तुम्ही आम्हाला सबस्क्राईब करणार आणि त्यानंतर एखादी माहिती व्हिडिओ टाकल्यानंतर लगेच तुम्हाला तो पाहायला मिळणार. म्हणजे ज्या अर्थी शेती पिकाचं नुकसान झालं, शेतकऱ्यांच्या माध्यमातून पन्नास हजाराच्या अनुदानाची मागणी केली जात होती आणि मोठी मागणी म्हणजे जे काही शेतकऱ्यांचं शेती पिकाचं नुकसान झालं त्यांना बँकेचं भर कर्ज असेल ते भरणं शक्य होणार नाही, म्हणून शेतकऱ्यांची कर्जमाफीचा जो काही वेळ असेल तो योग्य वेळ आहे आणि याच योग्य वेळात शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जावी अशी मागणी केली जात होती. त्यानंतर बच्चू कडू यांच्या माध्यमातून, त्यांच्या सहकार्याच्या माध्यमातून जरांगे पाटील असतील, राजू शेट्टी असतील, जानकर असतील यांच्या माध्यमातून पुढाकार घेण्यात आला आणि लाखो संख्येचा जो काही शेतकऱ्यांचा वर्ग असेल तो नागपूर येथे या ठिकाणी धडकला आणि त्यानंतर कोर्टाने सुद्धा आदेश दिले की तात्काळ जे काही रस्ते असतील ते मोकळे करण्याचा काम करण्यात यावं किंवा ते रस्ते मोकळे करण्यात यावे. आणि जर तशा पद्धतीचा कुठेतरी निर्णय घेतल्यात आला नाही किंवा रस्ते जर मोकळे नाही केले तर आमच्या पद्धतीने आम्ही कारवाई करू असं कुठेतरी सांगण्यात येत होतं येत होतं. परंतु एकीकडे बच्चू कडू हे ऐकायला तयार नव्हते, शेतकरी सुद्धा ऐकायला तयार नव्हते आणि आता जनते जी काही निर्णय घेईल ते आम्हाला मान्य असणार आहे. कोर्टाचा आम्ही मान राखतो, परंतु शेवटी जर आमच्या गळ्यावरती सुरी फिरणार असेल तर मग आम्ही तेही मागे टाकण्याला प्रयत्न करू. म्हणजे जो काही कोर्टाचा मागणी असेल किंवा कोर्टाचे जे काही आदेश असतील ते आम्ही कुठेतरी बाजूला सावरण्याचा प्रयत्न करू असं बच्चू कडू यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं. आणि त्यानंतर सरकारला जाग आली आणि सरकारने जे काही शिष्टमंडळ असेल, त्याचबरोबर जे काही बच्चू कडू असतील त्यांचे सहकारी असतील, त्याचबरोबर वरिष्ठ नेते असतील, वरिष्ठ सहकारी असतील, अजितदादा पवार असतील, एकनाथभाई शिंदे असतील, यांच्या माध्यमातून वर्षा बंगल्या येथे वर्षा बंगला या ठिकाणी एक महत्त्वाची बैठक पार पडली जाणार आहे आणि त्यामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा निर्णय हा घेतला जाऊ शकतो. परंतु राज्य सरकार जे काही नुकसान भरपाईची रक्कम शेतकऱ्यांना देत आहे त्यामध्ये परत एकदा काहीतरी टाइम मागण्याचा प्रयत्न करणार आहे, काही वेळ हा वाढवून मागण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि जर कर्जमाफी करायची झाली तर जे काही उद्योगपती असतील, जे काही बिझनेसमॅन असतील, ज्या शेतकऱ्यांच्या नावावर ऊस कारखाने असतील किंवा मिल असतील, अशा शेतकऱ्यांची कर्जमाफी यामध्ये कुठेतरी टाळली जाणार आहे. परंतु दोन लाखापर्यंत ही कर्जमाफी दिली जाऊ शकते असा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून घेतला जाऊ शकतो. परंतु ही जी काही कर्जमाफी असेल ही तात्काळ दिली जाईल असं वाटत नाही, कारण तर योग्य वेळ जरी आलेली असेल परंतु जो काही निधी असेल त्याची तरतूद असेल, जे काही बजेट असेल, बँकेचा डाटा असेल, याची माहिती घेतल्यानंतर ज्यांचा जो काही त्यांचा अभ्यास असेल तो अभ्यास पूर्ण झाल्यानंतर राज्य सरकार कर्जमाफीचा निर्णय घेऊ शकतो. कदाचित मार्च महिन्यापर्यंत आश्वासन दिले जाऊ शकते, मार्च महिन्यापर्यंत आम्ही कर्जमाफी करू असं सांगितलं जाऊ शकते आणि त्यानंतर मार्च महिना झाल्यानंतर शेतकऱ्यांची कर्जमाफी ही केली जाऊ शकते असंच सध्याचं वातावरण दिसत आहे, एक चित्र दिसत आहे. आता नेमकं तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.